सगळ्यांचा सगळ्यांना यायचा, तुमच्या मागेच आहे आता मी. चल, ते बघ त्या गोणी आहेत ना सगळ्या, ते बघ राईटला बघ रे, राईटला दे. ते काय आहे? हा काय रे, तुम्हाला सांगितल्यावर उचलणार का? कोणी किती घेतलं रे? ए किती घेतलं कोणी? किती घेता तुम्ही यांच्याकडनं पैसे? का लपवला रे? ए तुझं नाव काय? ए भाई तुझं नाव काय? तुला नाव सांगता येतं का? अरे तुझं नाव सांगता येतं का?
तिकडे आहेत, मी साहेब नाहीये.
मग कश साहेब कोण आहे? ए नाव सांग रे, नाव सांग, पटकन सांग. लाईव्ह आहेस तू. हा मोठ्याने बोल, आवाज निघत नाही.
विशाल मडवी.
विशाल मडवी यांच्याकडनं किती हप्ता घेतो तू?
मी नाही घेत.
मग कोण, मग मालकाने उचलला?
उचलतोय सर.
आता मी सांगितल्यावर उचललास. चल ती गाडी उचल, चल इकडनं. आता लाईव्हला येता तुम्ही सगळे, सस्पेंड करून टाकीन एकेकाला. ती का गाडी, तो का गाडी घेऊन पळतोय, पकड. हे लोक पुढची पकड.
रिसोडची पकड जाऊ, रिसोडची पकड.
काय रे हे, काय रे हे, हे इकडे हे बघ, इथं आता तुम्ही ना मडवी, तुम्ही सगळेजण आहेत लाईनीत आता. हे चोऱ्या करायच्यात तुम्हाला, तुम्हाला चोऱ्या करायच्यात का? काय बोलत नाही म्हणजे काय भेंडी, तुम्ही मनमानी करणार तुमची? आयुक्तांना टॅग केलंय, फालतू साले. बाकीच्यांचं तुम्हाला दिसत नाही. आता इकडनं कुठे चाललंय? स्टेशनला चला, तुम्हाला दाखवतो आज. ज्यांच्याकडनं ज्यांच्याकडनं हप्ते घेता ना, ज्यांच्याकडनं हप्ते घेता ना तुम्ही, सगळं मला माहिती आहे. आता तुमचे काढतो सगळी बाहेर. आतापर्यंत काय बोलत नव्हतो तुम्हाला, काय बोलत नाही तर तिच्या यायला चुतियात गिनती करता का? कुठे गेला मडवी, कुठे? हे बघा ही यांच्या समोर, हे बघा इकडे यांच्या समोर ही बघा गाडी चाललेली आहे, दिसली? ज्यूसची गाडी चाललेली आहे. असे चोर आहेत ना हे लोक, एक नंबरची चोर डिपार्टमेंट म्हणजे अतिक्रमण डिपार्टमेंट. हप्ते खातात फुकटचे. यांना आयुक्तांनी ही परमिशन दिलेली आहे.
ए मडवीला बोलो रे. तुमचा साहेब कोण आहे? मडवी आहे ना रे? मडवीला बोलो. ए इकडे रे. मडवी साहेब, आपण काय पदावर आहात?
मी बिगारी बिगारी बिगारी.
हा, मोठ्यानी बोल जरा, मोठ्यानी. बिगारी. मग तू साहेब कसा काय झाला? बिगारी माणूस साहेब कसा काय झाला? मला उत्तर देशील का? तुला मी काय बोलतोय? आयडी कुठे आहे? गळ्यात घाल आयडी, गळ्यात घाल. हे इथे मडवी, मडवी इथे. I D card, I D card, I D हा दाखवत नाहीये साहेब. आयुक्त साहेब, हा आयडी दाखवत नाहीये. हा बोलतो मी अधिकारी आहे, हा आयडी का नाही दाखवत आहे? दाखव, नीट दाखव. हा बघा लपवतोय. दाखव, दाखव. हातातनं सोड, हातातनं सोड. मी काय खाणार नाही तुझा आयडी. त्याच्या आयडीचा फोटो काढ रे. ए फोटो काढू दे, फोटो काढू दे मला. हे बघ, तू लाईव्ह आहेस, समजलं ना? त्याच्यामुळे नाटकं करू नको. फुकटच्या फुकट कामाला लागशील. पहिले तुम्हाला आता मला एक सांगा, इथे थांब, एक मला सांगा तुम्ही की तुम्हाला कोणाचं सामान उचलायला सांगितलेलं आहे?
सर्वांचं सर, सर्वांचं
सर्वांचं. मग तुम्ही यांना का सोडलं?
सर्वांचं उचलले सर. बघा
मी आता तुम्हाला पकडून दिलं की नाही तुमच्या समोर?
सर, तिघच जण गाडीवर, कमी माणसं होते सर.
अरे कमी माणसं आहेत म्हणजे तुम्ही मग मला तुम्ही सांगता, मी तुम्हाला सांगू तुमच्या डिपार्टमेंटमध्ये कोण कोण. बघ ऑनलाईन ऑन तू लाईव्ह आहेस, मी नावं घेईन ना कोण कोण किती हप्ते घेते, मी नावं घेईन.
गाडी कशाला घेऊन चाललोय मग आता? कशाला राहू दे ना, तुझ्याकडे आता बहीण आहे ना, तो गाड्या सोड पहिल्या.
नाही नाही, आणि कोण आहे माहितीये का? बिगारी आहे, बिगारी. हा कामगारच नाहीये.
ए चला सोड. आता तुझा अधिकारी कोण आहे तिथे सोबत? सांग त्याला, सांग तुझी गाडी घेऊन यायला.
तुझी गाडी आहे का? नाही नाही, हे लोक चोर आहेत, हप्ते घेतात आणि यांना मोजकीच दुकानं उचलायला सांगितलेली आहेत, ते पण फुटपाथवरचे नाही.
ठीक आहे, ठीक आहे, त्याचं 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 उत्तर बरोबर झालं बोललो तुम्ही. नाही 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 नाही.
फुटपाथवरचे धंदे नाही उचलत आहे ते. थांब ना, आता हे पाठवतो बघ ना मी.